जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 219. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. राज आचार्य साहेब हे मला त्या ठिकाणी भेटल्यानंतर ते मला सांगू लागले, मी तुला दर महिन्याला पैसे पाठवत आहे, तुला ते पैसे भेटले की नाही? मी काय बोलणार, मला एक दोन वेळेस पैसे मिळाले होते, परंतु मी त्यांना हो म्हटलं, कारण ते पैसे त्यांनी स्वखुशीने देत होते. 2000 3000 रुपये ते मला मिळत असत. असे प्रत्येकाला एक एक हजार 2-2 हजार रुपये ते सिक्युरिटीसाठी मुंबईवरून पाठवत होते. तसेच काही भक्तही ज्यांनी माझा नंबर घेतलेला होता तेही अकाउंटवरती पैसे पाठवत होती. थोडे थोडे पैसे जमा होत होते. खरोखरच ते दानशूर व्यक्ती, त्यांना सर्वस्वी दुसऱ्यासाठी काहीतरी करावे आणि त्याचप्रमाणे त्यांनी ते करून दाखवले. संकटाच्या काळी धावून आलेले ते भक्त, साईबाबांचे भक्त, त्यांनी आम्हालाही त्या संकटातून वाचवले होते. कोणालाही काम मिळत नव्हते, सर्व घरी होते. अशा परिस्थितीत त्यांची मदत ही फार होती. मी मात्र कामाला जात होतो, तरीसुद्धा मला ते पैसे मिळत होते. मग नंतर त्याच ठिकाणावरून माझी परत इंटरनॅशनल हॉटेल अशी प्रत्येक वेळेस माझी दोन्ही बाजूला ड्युटी चालू लागत होती. 10-15 दिवस इकडे, 10-15 दिवस इकडे. पण नंतर मग मात्र KBH ग्रँडला कायमस्वरूपी एक गार्ड आल्यानंतर मला इंटरनॅशनल हॉटेलला परत पाठवलं आलं, कारण त्या ठिकाणी फारच बिकट परिस्थिती झाली होती. फक्त एक सुपरवायझर आणि मीच ड्युटी करू लागलो होतो. तेथील एक मॅनेजर साहेब हे आजारी पडल्यामुळे तेही.